सर्वप्रथम मी आज दीपावलीचा पाडवा नूतन वर्षाच्या शुभारंभाप्रसंगी तमाम देशवासियांना मनपूर्वक अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपण पाहता प्रत्येक ठिकाणी जी जनावरं दूध दुपती जनावरं असतात त्यांना सजवणे त्यांच्या स्पर्धा घेणे मोटरसायकलबरोबर पळवणे अशा पद्धतीचे अनेक कार्यक्रम उपक्रम विविध मंडळांनी हाती घेतलेले असतात गेले अनेक वर्ष अशा प्रकारे उपक्रम सुरू आहेत कसबा बावड्याला देखील आपण पाहता भारतवीर मित्र मंडळाच्या वतीनं या ठिकाणी जनावरं सजवणे त्यांची पूजन करणे आणि वर्षभरामध्ये ज्या जनावरांकडून जे काही आपण काम करून घेत असतो एक प्रकारे ही त्यांची पूजा करणे अशा प्रकारचा उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आपल्याला दिसतोय संपूर्ण शहरभर अशा प्रकारचे अनेक उपक्रम हाती घेतलेले असतात संपूर्ण प्रसन्नतेचं वातावरण या ठिकाणी दिसतंय कसबा बावडा हा तसा हिंदुत्ववादी प्रखर हिंदुत्ववादी परिसर या भागातील तसा ग्रामीण टच आणि या ठिकाणी अनेक लोक जनावरांची पूजा करताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत मला असं वाटतंय की कधी नाही ते लाडकी बहीण योजना सुरू झाल्यामुळं गरजू लोकांना या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकारनं आज आज दा आज देखील आज ताग्यात देखील नाराज केलेलं नाही आहे आणि म्हणून आनंदाचा सिद्धा जरी मिळाला नसेल तर लाडक्या बहिणीच्या माध्यमातून कुटुंबांना एवढं सक्षम केलेलं आहे की त्यातून ते सिद्धा खरेदी करतील पण तरी देखील शासनाच्या विचारात हा विषय आहे निश्चितपणे पुढच्या काळामध्ये मा महा मारा, महाराष्ट्रातील तमाम जनतेला चांगल्या पद्धतीनं सहकार्य करण्याची आमची भूमिका आहे नाही बघा विविध आमदार महोदयांच्याकडून निधीची मागणी होत असती आमदारांना कुठल्याही पक्षात असो सत्तेत असो किंवा विरोधी पक्षात असो पाच कोटीचा निधी हा वार्षिक खर्चाला मिळालेलाच असतो त्यामुळे त्यामुळे त्यांना काम त्यात करता येतं पण आणखीन जी काही निधीची मागणी असती ती वेळोवेळी बजेटच्या माध्यमातून पूर्ण करण्याचा सरकार प्रयत्न करत असतं त्यापैकी काही जणांची मागणी पूर्ण झाली असेल आणि जर का याच्या व्यतिरिक्त चांगली विकास कामं असतील तर ती मागणी करणे पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चित सरकार करेल मी आपल्याला आपल्या माध्यमातून संपूर्ण विरोधी पक्षाला सांगू इच्छितो मी पण एक आमदार आहे मी चार वेळा निवडणूक लढलो तीन वेळा विजयी झालो मी ज्यावेळी पहिल्यांदा दोन हजार नऊला ला निवडणूक लढलो आज मी राज्याचा नियोजन मंडळाचा कार्याध्यक्ष आहे पण पहिल्यांदा मी निवडणूक लढलो त्यावेळी काँग्रेसचे पालकमंत्री कोल्हापूर जिल्ह्यावर होते इतर लोकांना ते कोट्यवधी हो रुपयाचा निधी द्यायचे आणि मला लाखामध्ये सुद्धा त्यांनी कधी निधी दिला नाही आणि त्यामुळं त्यांनी अशा प्रकारचं कुठल्याही प्रकारचे आरोप करू नयेत ज्या वेळेला गरज असती त्या ठिक त्या विकास कामाला सरकार निधी देत असत बघा हे ताटीत नाही तर वाटा वाटत असा विषय आहे महायुती निश्चितपणे एकसंघ आहे कदाचित त्या लोकांना वाटलं असेल की भाजपमध्ये आपण जाऊन काम करायला आपल्याला जास्त संधी मिळत असेल आणि त्यामुळे ते भाजपमध्ये गेले असतील पण महायुती सोडून कोण गेलेलं नाही याचा मला आनंद वाटतो काय तर उद्धव बघा जे कोणी काही करत नाही त्यांना टीका करण्याशिवाय दुसरं काही येत नाही तुम्ही श्रीकांत शिंदे साहेबांचा असेल एकनाथ शिंदे साहेबांचं असेल आरोग्याविषयी जर काम पाहिलं तर मी तर म्हणेन की देशामध्ये असं कोणाचं चांगलं काम नाही जिथं गरज आहे त्या ठिकाणी हे दोन्ही बाप लेख नेहमी उपस्थित राहत असतात ॲक्सिडेंट हे ॲक्सिडेंट असतात एखाद्या वेळा ॲक्सिडेंट झाला असेल तर तो ॲक्सिडेंटचा का झाला आहे कशामुळे झालाय याचा आपण विचार केला पाहिजे पण निश्चितपणे तुम्ही बघा कुठेही पूर परिस्थिती उद्भवू दे कुठं काही असो ज्या ठिकाणी गरज त्या ठिकाणी शिंदे कुटुंबीय नेहमी उपस्थित राहिलेलं आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचे आरोप करण्याचं त्यांनी बंद करावं उद्धव ठाकरे बघा दोन एकोणीसशे शहाऐंशी साली शिवसेनेची स्थापना कोल्हापूरमध्ये झालेली आहे आणि नव्वद साली महापालिकेमध्ये शिवसेनेचा पहिला नगरसेवक विलास दाभोळकर निवडून गेलेला आहे आणि परत एकदा मी निवडणूक हारल्यानंतर परत एकदा विजय झालेलो आहे आणि त्यामुळं आता या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये सव्वीस जानेवारीला परत एकदा शिवसेनेचा एक, एक नगरसेवक किमान एक नगरसेवक एक दोन नगरसेवक विजय केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही बघा आता महा महाआघाडीला त्यांचा पराभव समोर दिसू लागलेला आहे आणि त्यामुळं किती जरी एकत्र एक लढले किती जरी वेगळे लढले तर त्याचा महायुतीवर कोणता परिणाम होणार नाही आहे महायुती मुंबई महापालिकेवर सत्तेवर येणार आहे त्यामुळे पराभवाचं खापर दुसऱ्याच्या कुणा डोक्यात फोडायचं ही त्यांची भूमिका असावी असं मला या ठिकाणी वाटतं बघा यासाठी वरिष्ठ पातळीवर निर्णय घेणं अपेक्षित आहे पण कुठल्या प्रकारच्या टीका करायच्या ह्याला काहीतरी एक मर्यादा असली पाहिजे आणि निश्चितपणे यात त्या दोघांच्यातला जर वाद असेल तर महायुतीमधला वाद असं समजू नये असं मला वाटतं हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव